तुमच्या मेहनतीची कमाई जरा समजून घ्या, महत्वाचा विषय आहे. काँग्रेस पक्षाने जाहीर केलं की आम्ही देशामध्ये जी कमाई लोक करतील त्या कमाईचा अर्धा हिस्सा आम्ही वाटून टाकणार म्हणजे लोकांना. कसा झक मारायला पैसे कमवतील लोक? कोणी शेतीतून कमवेल, कोणी आपल्या धंद्यातून कमवेल, कोणी आपल्या प्रॉपर्टी विकून कमवेल. ते पैशातला 50% हिस्सा म्हणे वाटून टाकायचा. ते कोण शिकवलंय मला सांगा? अशा कल्पना येतात तरी कशा मला समजत नाही. म्हणजे उद्या तुमच्या तिजोरीवर डल्ला मारायचं काम ही मंडळी करणार, याचं उत्तर हे दिलं पाहिजे. तुम्हाला चालणार आहे का? तुम्हाला चालणार आहे का हे सगळे तुमचे पैसे घेतल्यावर? सांगा, चालणार आहेत का तुमचे पैसे घेतल्यावर? हे भाषणं त्यांची चालू आहे, हे मी म्हणत नाही, भाषणं आहे का त्यांची काय? हे भाषणं केली की तुमच्या प्रॉपर्टीचा अर्धा हिस्सा सुद्धा ते काढून घेणार आणि वाटून टाकणार, असं जर होणार असेल हे तुम्हाला परवडणार आहे का? तुमच्या बापदादाची कमाई, तुमच्या वडिलांनी कमवलेली प्रॉपर्टी, शेतीतून मेहनत मिळणारं उत्पन्न, हे जर अर्धा हिस्सा जर घेऊन जाणार असेल तर कुठलं सरकार आहे? मला काही समजत नाही. कोण कोण असं हुशार करतो, कसं काय करतो? मित्रांनो, अपप्रचार सुरू आहे, अपप्रचार सुरू आहे, संविधान बदलणार म्हणून. मला सांगा, सुप्रीम कोर्टाने निर्णय जाहीर केलेला आहे की संविधानाचे मूळ तत्व हे कुठल्याही पक्षाला बदलता येणार नाही, हे हायकोर्टाने सुप्रीम कोर्टाने जाहीर केलेलं आहे. आणि मोदी साहेबांनी सांगितलं, अपप्रचाराला बळी पडू नका, भारतीय जनता पक्ष बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाचा पूर्ण आदर करेल आणि संविधानाप्रमाणेच या देशाचा कारभार चालेल, हे मोदी साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे. अपप्रचार सुरू, आदिवासींचं आरक्षण काढून घेणार, मागासवर्गीयांचं आरक्षण काढून घेणार. मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, आज देशाचा राष्ट्रपती कोण आहे? तो द्रौपदी मुर्मू. त्या कुठल्या समाजाच्या आहेत? आदिवासी आहेत. देशाचा कुठलाही कायदा झाला, त्या कायद्यावर सही कोणाची होते? राष्ट्रपतीची सही होते. संमती कोणाची संमती मिळते शेवटी? राष्ट्रपती. आता राष्ट्रपती आदिवासी असल्यावर मागासवर्गीयांचं, आदिवासींचं आरक्षण राष्ट्रपती कधी काढून घेऊ शकते का? हे अपप्रचार, खोटा प्रचार, निवडणुकीसाठी काही खोटं बोलायचं, लोकांची मतं घ्यायचं. मला आपल्याला विनंती करायची आहे, नांदेडला परवा होतो मी, लोकांनी उठून उठून लाईन लावून मतदान केलं. तुम्हाला खऱ्या अर्थाने मोदी साहेबांना जर प्रधानमंत्री करायचं असेल, उठा, लाईनीमध्ये उभा राहा आणि मतदान झाडून करा, अशी माझी विनंती आपल्याला.
आपल्याला सवय आहे, निवांत जाऊ दुपारी, ऊन फार झालंय, जाऊ संध्याकाळी, जेवायचंय, रसपोळीचं जेवण आता निवांत जाऊ जरा संध्याकाळी.
चला, मोबाईल माझ्याकडे द्यायचा, माझा मोबाईलची फ्रेम पकडायची, बाईट करतो प्रश्न विचारतो.
करता करता संध्याकाळी 6 वाजून जातात. मतदान किती? 52%, 55%. अरे काही काही भागामध्ये 70-70% मतदान झालंय. आणि म्हणून तुम्हाला विनंती करायची आहे, झाडून निघा, लाईन लावा, मतदान झाल्याशिवाय घरी जाऊ नका, अशी माझी आग्रहाची विनंती आहे. तरच तुम्ही जर दाबून मतदान केलं तर मोदी साहेबांना 100% ते मत मिळेल. आपण जर निवांत राहिलं, 50-50% मतदान झालं तर कसं होणार? तसं होणार नाही. माझी आग्रहाची लक्षात ठेवा, मी जे बोलतो फार महत्वाचं आहे, मी जे बोलतो ते फार महत्वाचं आहे. 50% नाही, 70-75% मतदान प्रत्येक बूथवर तुम्ही करून घेतलं पाहिजे, अशी माझी आग्रहाची विनंती आपल्या सर्वांना राहणार आहे.
घ्यायचं.
देशाचा प्रधानमंत्री, देशाचा कारभारी, लक्षात ठेवा, देशाचा कारभार करणारा कारभारी आपल्याला निवडायचा असेल, दुसऱ्या कोणाच्या हातामध्ये चालणार नाही. भारतीय जनता पक्षाचाच कारभारी पाहिजे आणि मोदी शिवाय दुसरा पर्याय या देशामध्ये नाही, हे स्पष्टपणे जाहीरपणे मला या ठिकाणी मुद्दाम नमूद केलं पाहिजे.